महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत विकास कामात 3% घेतात, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा हॉटेल मेरिट इथं आरोप. टक्केवारी घेतल्यानं अवलादी नीट निघत नाहीत, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा हल्लाबोल. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची टक्केवारी विकास कामांसाठी घातकी असल्याचा बॉम्ब ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक 31 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता हॉटेल मेरठ इथं माध्यमांशी बोलताना फोडला आहे. वाघमारे यांच्या आरोपामुळे शहरातलं राजकारण चांगलंच तापलंय. अतिरिक्त आयुक्त राजपूत या मुंबईहून जालन्यात आल्या होत्या. त्या इथं विकासाची कामं वेगानं करतील अशी अपेक्षा होती. मात्र त्यांनी विकास कामाच्या फायलीवर सही करण्यासाठी 3% हिस्सेदारी ठरवली आहे. त्यामुळे विकास कामात त्यांचा अडथळा निर्माण होत असल्याचा आरोप वाघमारे यांनी केला आहे. तुम्ही जर विकास कामांकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या अवलादी नीट निघणार नाही, तुम्हाला सुख लाभणार नाही, असा शाप देखील वाघमारे यांनी अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांना दिलाय.
हा आपण अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत मॅडम यांचं नामकरण केलेलं आहे टक्केवारी सम्राट म्हणून, याचं मागचं कारण काय?
खरं तर या शहरामध्ये अनेक विकास कामं जे झालेत त्या कामाच्या फाईलवर जर सही करायची म्हटलं तर जे कॉन्ट्रॅक्टर करणारे लोक आहेत, जे गुत्तेदारी करणारे लोक आहेत, जे रस्त्याचे कामं करतात, विकास कामाचे कामं करून घेतात, ह्या लोकांच्या फाईलवर सही करायची म्हणलं तर 3-3% जर घेतल्याशिवाय सही होत नसेल तर या शहराचा विकास कसा होईल? मला आयुक्त मॅडमला म्हणजे खरं तर त्यांच्यावर आरोप आहे माझा की तुम्ही मुंबईत इथं आलात, आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही काहीतरी चांगलं करून दाखवताल, परंतु या शहरामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, या शहरामध्ये डासांचं साम्राज्य, यामध्ये नाल्या तुंबलेल्या आहेत, या शहरामध्ये रस्त्यामध्ये पोल अनेक दिवसापासून अनेक लोकांनी ती पोल काढण्याचे, इलेक्ट्रिसिटीची पोल काढण्याची मागणी केली, ते सुद्धा अद्याप कोणी यांनी हलवले नाही. त्या पोलमुळं अनेक लोकांच्या दुर्घटना होतात, त्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलचा सुद्धा मृत्यू झालाय. म्हणजे ते यांना कामं दिसत नाही, पण यांना फक्त टक्केवारी. खरं तर या जालना जिल्ह्यामधील अधिकारी त्यांच्या पावरच्या जीवावर यांना माज आलेला आहे. यांना फक्त टक्केवारीशिवाय काही कळत नाही. विकास कामं किती बोगस झाले तरी चालतील, पण यांच्या घशात पैसे घातल्याशिवाय ते फाईलवर सही करीत नाहीत. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा असाच कारभार होता, ज्या आपल्या तत्कालीन सीईओ लेडीज म्हणून आपण त्यांना माता भगिनी म्हणायचो, परंतु त्या सुद्धा त्यांचा एक माणूस असा होता की इथल्या गुत्तेदारांनी संभाजीनगरमध्ये जाऊन त्यांची टक्केवारी दिल्याच्या नंतर तो यांना फोन करायचा आणि त्यानंतर त्या त्या फाईलवर सही करायच्या, त्याच्यानंतर बिलं निघायचे. त्याच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्या कोण प्रियंका राजपूत आहेत यांनी हे काम सुरू केलंय, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला प्रशासनाची पगार आहे, तुम्हाला शासनाकडून पगार मिळत असताना इतके तुम्ही जर निर्दयी आणि निर्लज्ज होत असेल तर हे येणाऱ्या काळात लोकशाहीला काळीमा फासणारं कृत्य आहे. तुम्ही इथं विकास कामं चांगले करून घ्या, गोरगरिबाच्या समस्याकडे लक्ष द्या, पाणी पुरवठा काही भागात होतोय काही भागात होत नाही त्याकडे लक्ष द्या, परंतु तुमचं त्या भागाकडे त्या गोष्टीकडे लक्ष नसून फक्त तुमच्या घशात पैसे कसे घालायचे याच्याकडे लक्ष आहे, परंतु तुमच्या अवलादी नीट निघणार नाहीत. तुम्ही जर असे लोकांचे पैसे लुबाडून गोरगरीबावर अन्याय होत असताना तुम्ही दुर्लक्ष करून जर तुमचे फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम करता तर तुमच्या अवलादी नीट निघणार नाहीत, तुम्हाला सुद्धा सुख लाभणार नाही ही मी तुम्हाला सांगू शकतो.